आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा धमाने धमाने इथं भीषण अपघात. डिझायर कार चहाच्या हॉटेलमध्ये घुसली. 8 ते 10 जण गंभीर जखमी, प्रकृती चिंताजनक. धमाने गावात डिझायर कारचा कहर, चहाच्या हॉटेलमध्ये घुसून अनेकांना चिरडले. धमाने गावच्या बस स्टँड परिसरात नुकत्याच काही वेळापूर्वी एक भीषण अपघातानं खळबळ उडाली आहे. बस स्टँड लगतच्या रस्त्यालगत असलेल्या चहाच्या हॉटेलमध्ये मारुती डिझायर कार थेट घुसल्यानं मोठं नुकसान झालं असून या भीषण धडकेत 8 ते 10 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार शिंदखेडा दिशेनं दोंडाईच्या मार्गावरून वेगात येत असताना डिझायर कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन अनियंत्रित होत सरळ चहाच्या हॉटेलमध्ये घुसले. धडक इतकी जबरदस्त होती की हॉटेलच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालं आणि तिथं बसलेले नागरिक थेट वाहनाखाली सापडले. घटनास्थळी उपस्थित गावकऱ्यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू करत धोंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात माहिती कळवली. कॉल मिळताच रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली व जखमींना तातडीनं दोंडाईचा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. जखमींची प्रकृती गंभीर असल्याची व काहींची अवस्था चिंताजनक असल्याची माहिती रुग्णालयातून मिळाली आहे. अपघातानंतर परिसरात काही काळ भीतीचं वातावरण व गोंधळाचं वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून अपघाताचं कारण तपासलं जात आहे. वाहन चालकाचा ताबा सुटण्यामागे वेग, बेफिकिरी ड्रायव्हिंग किंवा अन्य तांत्रिक कारण असू शकतं, याबाबत तपास सुरू आहे. धमाने गावातील नागरिकांनी तत्काळ मदतकार्य करून अनेकांचे प्राण वाचवले नसते तर हानी आणखी मोठी झाली असती, अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.